नमस्कार, मी Yuvraj Gaikwad, public speaking coach. आज घेऊन येतोय बारा जानेवारी युवा दिन आणि जिजाऊ जयंती, राजमाता जिजाऊ जयंती या निमित्ताने सूत्रसंचालन कसं केलं पाहिजे या विषयावरती आज मी बोलणार आहे. हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पहा, यामधील काही गोष्टींचा नक्कीच तुमच्या सूत्रसंचालनामध्ये फायदा होऊ शकतो. सूत्रसंचालन ही एक कला आहे आणि ही जर आपण याच्यावरती सतत काम करत राहिलो तर ही आपल्यालाही आत्मसात करता येऊ शकते. आणि आज म्हणूनच सूत्रसंचालनाबद्दल एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, हा पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रो, युवा दिन म्हणजेच स्वामी विवेकानंद जयंती असं सुद्धा म्हटलं जातं किंवा राजमाता जिजाऊ जयंती. राजमाता जिजाऊ जयंती याच्याबद्दल मला अनेक जणांच्या कमेंट्स आल्या की सर आम्हाला सूत्रसंचालन हवंय जिजाऊ जयंती निमित्त. तर म्हटलं चला की आपण यावरती एक व्हिडिओज बनवूयात. मित्रांनो, जर तुम्ही जयंतीची तयारी केलेली असेल तर काही गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर हे सूत्रसंचालन तुमचं फार चांगलं होऊ शकेल. पहिली गोष्ट म्हणजे की सूत्रसंचालन किंवा कार्यक्रम कुठे करायचा आहे आणि केव्हा करायचा आहे हे लक्षात ठेवा. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा, कारण कार्यक्रमाला आपल्याला जायचंय कोणत्या ठिकाणी हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. कधी कधी आपण सूत्रसंचालक म्हणून काम करतो आणि एकाच दिवशी दोन दोन कार्यक्रम पण आपल्याकडे जर आले तर आपली फसगत होऊ शकते की मी या कार्यक्रमाला जाऊ की त्या कार्यक्रमाला जाऊ, मग घोटाळा होण्याची किंवा गोंधळ होण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. म्हणून कार्यक्रम कुठे करायचा आहे, केव्हा करायचा आहे हे निश्चित करा. दुसरं की कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका जरूर तयार करा, ही अगोदर आपल्याकडे असली पाहिजे. म्हणजे कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका म्हणजे काय, अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत कोणकोणत्या गोष्टी तुम्ही करणार आहात याची तुमच्याकडे संलग्न अशी माहिती असली पाहिजे. या कार्यक्रम पत्रिकेमध्ये अगदी प्रतिमा पूजन, स्वागत, स्वागत पासून जे सगळे शेवटपर्यंत समारोपापर्यंतची इत्थंभूत माहिती तुमच्याकडे असली पाहिजे. आणि ही कार्यक्रम पत्रिका एक असली पाहिजे कशी, एक इत्थंभूत सगळी माहिती असलेली, आणि दुसरं कार्यक्रमाचं फक्त रूपरेषा, ठळक मुद्दे अशी एक कार्यक्रम पत्रिका असते, जी कार्यक्रम पत्रिका आपण पाहुण्यांच्या समोर किंवा जे प्रमुख वक्ते आहेत त्यांच्या समोर ठेवत असतो किंवा त्यांना देत असतो, म्हणजे त्यांना कार्यक्रमाची सगळीच रूपरेषा जी आहे ती समजते. आता ज्यावेळेस तुम्ही या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहात, जयंतीला सुरुवात करणार आहात, राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे, या निमित्ताने काही काव्यपंक्ती असल्या पाहिजेत. मग काव्यपंक्ती कुठून आपण निर्माण करू शकतो? मित्रांनो, गुगल करा ना, सर्च करा, भरपूर तुम्हाला माहिती मिळू शकेल, भरपूर तुम्हाला काव्यपंक्ती मिळू शकतील, भरपूर तुम्हाला चारोळ्या मिळतील, कविता मिळतील की ज्यांचा तुम्ही तुमच्या सूत्रसंचालनामध्ये उपयोग करू शकता. मित्रांनो, यूट्यूबच्या माध्यमातून, आज फेसबुकच्या माध्यमातून खूप सहज झालंय माहिती उपलब्ध होणं. हा, ही माहिती उपलब्ध केल्यानंतर ते बरोबर होईल की चूक असेल हे ज्यावेळेस तुमचा कार्यक्रम रेकॉर्ड केला जाईल त्यावेळेस ते समजू शकेल, तोपर्यंत नाही. परंतु मित्रांनो, आज जर तुम्हाला चारोळ्या हव्या असतील तर तुम्ही गुगलला सर्च करा, भरपूर चारोळ्या तुम्हाला दिसून येतील. स्वामी विवेकानंदांबद्दलच्या चारोळ्या, स्वामी विवेकानंद यांचे विचार हे भरपूर सर्च करा, म्हणजे तुम्हाला भरपूर काही गोष्टी मिळून जातील मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सूत्रसंचालक जो आहे तो त्याने चांगला पेहराव त्याचा असला पाहिजे. आणि मी खास करून सजेशन दिले, ते सूचना देईल किंवा एक महत्वाचं आहे, सूत्रसंचालकाचा परिवेश त्या कार्यक्रमाला साजेसा असावा. मी तर म्हणेल की तो त्या कार्यक्रमाला एखादा मावळा जर बनून गेला तर कार्यक्रमाला अजून गोडी निर्माण होऊ शकते. म्हणून जर तुम्ही सूत्रसंचालक असाल आणि सूत्रसंचालनाची जबाबदारी तुमच्यावरती असेल तर तुम्ही एक मावळा बनून जर गेलात आणि सूत्रसंचालन केलं तर अगदी खूप सुंदर होईल. आणि भाषाही त्याच प्रकारची वापरली तरी चालते. जसं की आता आपण संभाजी महाराजांची सिरियल पाहतो किंवा जुन्या ज्या इतिहास इतिहासातील काही सिरियल पाहतो, त्यामध्ये जी भाषा असते किंवा मावळ्यांचा ज्या पद्धतीचा टोन असतो, जर तसा टोन काढून बोललात तर चांगला हो. परंतु मित्रांनो, याच्यामुळे तुम्ही गोंधळात पडू नका की कसं बोलायचं, काय करायचं. नो, तुम्हाला जसं येतं तसं तुम्ही तिथे प्रेझेंट करणं अत्यंत आवश्यक आहे. काही चारोळ्यांची माहिती असली पाहिजे. अजून एक गोष्ट करा, ती म्हणजे की जे सत्कार मूर्ती आहेत, ज्यांचा ज्यांचा सत्कार होणार आहे, कारण राजमाता जिजाऊ यांची जयंती म्हटल्यानंतर पुरस्कार वगैरे देण्यात येतात, तर जे पुरस्कार किंवा सत्कार मूर्ती आहेत त्यांची नावं तुमच्याकडे असली पाहिजेत, त्यांच्या कार्याची माहिती असली पाहिजे आणि ज्यांच्या हस्ते सत्कार होणार आहे म्हणजे सत्कार हस्ते यांची सुद्धा तुमच्याकडे माहिती असली पाहिजे. आता समजा एखादा तुम्हाला सत्कार करायचा असेल तर तुम्ही जी सत्कार मूर्ती आहे तिला अगोदर बोलवा आणि जे किंवा जे सत्कार हस्ते आहेत त्यांना अगोदर बोलवा, नंतर यांना बोलवलं तरी चालतं किंवा कसंही तुम्हाला जसं शक्य वाटेल तशा पद्धतीने तुम्ही बोलवलं तरी चालतं. हा, यानंतर मात्र की जर सत्कार मूर्ती वगैरे जर असतील, याच्यानंतर कुठं काय असतं तर प्रास्ताविक असतं. सत्कार अगोदर किंवा प्रास्ताविकाच्या नंतर केला तरी चालतो, परंतु बऱ्याचशा कार्यक्रमात सुरुवातीलाच आल्याबरोबर काही लोकांचा, प्रमुख पाहुण्यांचा सत्कार वगैरे होतो आणि याच्यानंतर मग प्रास्ताविक. जे प्रास्ताविक करणार आहे तर जे प्रास्ताविक जे करणार आहे, प्रास्ताविकामध्ये येतं काय याच्यावरती एक मी व्हिडिओ बनवणार आहे, परंतु थोडक्यात सांगतो की प्रास्ताविकामध्ये तुमच्या संस्थेबद्दल किंवा जी शाखा आहे किंवा जी ब्रँच आहे त्याच्याबद्दलची पूर्वीचा इतिहास, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ यातली सगळी माहिती किंवा कार्यक्रमाची रूपरेषा व्यवस्थितरित्या सांगितली जाते आणि हे प्रास्ताविक जवळजवळ वाचल्याप्रमाणेच असतं. यानंतर प्रमुख पाहुण्यांचं मनोगत किंवा कोण कोण असतं, एखादे वक्ते असतात, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलणारं, जिजाऊंवर बोलणारे भरपूर वक्ते आहेत, तर त्या वक्त्यांची ओळख तुम्हाला करून द्यायची असते. आणि एक गोष्ट की जे वक्ते बोलत असतात तर ते काय काय बोललेले आहेत ना ते लिहून काढा, काही मुद्दे आहेत ते लिहून काढा आणि ते मुद्दे जे आहेत ना, जे मुद्दे तुम्हाला आवडलेले आहेत, जे प्रेक्षकांना आवडले, ज्याच्यावरती टाळ्या आलेल्या आहेत, तर ते मुद्दे पुन्हा हायलाइट करा. किंवा एखादा असा मुद्दा असतो तुम्हाला आवडलाय तो एक्सप्लेन जर करावासा वाटला तर सूत्रसंचालनात त्यांचं भाषण संपल्यानंतर थोडक्यात सांगावा, म्हणजे वक्त्याचंही कौतुक करायचंय आणि श्रोत्यांचंही तुम्हाला कौतुक करायचंय, या दोघांचा ब्रिज म्हणजे तुम्ही असणार आहात सूत्रसंचालक असणार आहात. आणि मित्रांनो आपण पहा, ज्यावेळेस सूत्रसंचालन करत असतो त्यावेळेस सगळ्या कार्यक्रमाची जबाबदारी ही तुमच्यावरती असते. त्याच्यामुळे जो संयोजक असतो, ज्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, त्याच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही ऐका, त्यांनी जे सांगितलेल्या कुठे कुठे बदल आहेत, काय चेंजेस आहेत ते लक्ष देऊन ऐका आणि त्यानुसार बदल करा, म्हणजे कार्यक्रम व्यवस्थित चाललाय किंवा किंवा व्यवस्थित होऊ शकेल. आणि मग यांचं झाल्यानंतर सगळ्यात शेवटचा जो भाग येतो मनोगत वगैरे झाल्यानंतर अध्यक्षीय भाषण, आणि हे अध्यक्षीय भाषण जे आहे हे फार महत्वाचं असतं, त्यांना वेळ मिळाला पाहिजे आणि अध्यक्षांचं भाषण हे अप्रतिम होतंच. कुठल्याही कार्यक्रमात बघा अध्यक्ष सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं झाल्यानंतर कधी कधी शेवटी लोकांची बसण्याची मानसिकता असते किंवा नसते, परंतु अध्यक्ष जे आहेत कधी कधी सगळा कार्यक्रम खाऊन टाकतात, म्हणजे सगळ्यांची मनं जिंकतात आणि लोकांना ऐकावंसं वाटतं, कारण ती व्यक्ती तशी महत्वाची असते, तिचे विचार प्रगल्भ असतात आणि मांडणी सुद्धा व्यवस्थित असते. आणि मित्रांनो शेवटी समारोप, आभार प्रदर्शन, आणि हा आभार प्रदर्शनासाठी तुम्ही शेवटी कोणाला तरी बोलवायचं की आणि त्यांच्याकडून आभार प्रदर्शन करायचं आणि लास्ट शेवटी की राष्ट्रगीत म्हणून तुम्ही कार्यक्रमाची सांगता करू शकता किंवा अजून एखादी प्रार्थना म्हणून प्रार्थना घेऊन वगैरे सांगता करू शकता. जर अशा पद्धतीने जर तुम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलं, जर व्यवस्थितरित्या जर तुम्ही ठरवलं तर खूप चांगल्या पद्धतीने करू शकाल. मित्रांनो जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा. ज्यांना सूत्रसंचालक आहेत आणि ज्यांना आता लगेच कार्यक्रम आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ लगेच फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांना व्यवस्थित ही सगळी माहिती पाहता येईल आणि ते सुद्धा इम्प्लिमेंट करू शकतील. मित्रांनो माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद मित्रांनो, thank you very much.